बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मित्रांनो, मथुर आज आपल्याला हिंद केसरी मैदान पाहताना नाही दिसला, तर मथुर पळाला बिनजोडच्या मैदानात जे भाडळे या ठिकाणी पार पडते आणि या या बिनजोडच्या मैदानात मथुर विरुद्ध शाहीर अशी एक मोठी बिनजोड जमली होती. मित्रांनो, मथुरचा पायरा कोण, तर मथुरसोबत पळाला लाडू. मथुर वर्सेस शाहीर अशी काटाकीर अशी डोळ्याचं पारणं फिरणारी लढत झाली आणि या लढतीमध्ये निकाल कोणी घेतला? मथुर आणि लाडू हे यांनी हे विजयी झाले का शाहीर? बाजी कोणी मारली, शाहीरने की मथुरने? तर मित्रांनो, या लढतीमध्ये काटाकीर अशी लढतीमध्ये तोंडावरती निकाल घेतला शाहीरने. शाहीरचा पायरा कोण होता तर ते काही समजलं नाही, पण नक्कीच आज मथुरचा दिवस नव्हता असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, P3 लाईव्हला तुम्ही पाहू शकता आणि मथुर आणि लाडूची नेमकी हार का झाली असावी हे कमेंट करून नक्की सांगा. असं या खेळ म्हणले हार जीत होतच असते. मथुरला पुढील वाटचालीसाठी, पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.